रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Pune शहरातील कात्रज येथील गुजर निंबाळकर वाडी परिसरात गवतात कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळला होता. या मृतदेहाचं रहस्य अवघ्या बारा तासात उलगडण्यामध्ये भारती विद्यापीठ पोलिसांना यश आलंय. मृत व्यक्तीच्या मित्रानेच त्याची हत्या केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. एकत्र राहताना उसन्या पैशाच्या वादातून या व्यक्तीच्या सततच्या मारहाणीला कंटाळून मित्रानेच त्याचा काटा काढल्याचं तपासात उघड झालं असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सद्दाम उर्फ सलमान शेख असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्याचा मित्र विक्रम रोतिया याला या खून प्रकरणात अटक करण्यात आली आहे. आरोपी विरोधात पुणे शहरातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सद्दाम आणि विक्रम हे दोघे रोजंदारीवर मोलमजुरीचे काम करत असत. तसंच हे दोघे एकाच खोलीत राहायचे. सद्दाम आणि विक्रम यांच्यात हात उसने घेतलेल्या पैशांवरून अधूनमधून वाद व्हायचे. सद्दाम हा विक्रमला लहान सहान गोष्टींवरून मारहाण करून त्रास देऊ लागला होता. गुन्ह्याच्या दिवशी दोघांमध्ये जोरदार भांडण झालं होतं. या भांडणाचं रूपांतर मारामारीत झालं आणि बघता बघता विक्रमने सद्दामचा जीव घेतला. सद्दामचा खून केल्यानंतर विक्रमने त्याचा मृतदेह खोलीच्या पाठीमागे असलेल्या मोकळ्या जागेत फेकून पळ काढला. शनिवारी दुपारी खुनाचा हा प्रकार उघड झाल्यानंतर भारती विद्यापीठ पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. मृताच्या मोबाईल नंबरचा मागोवा घेऊन तांत्रिक तपास केला असता त्यातून मिळालेल्या तपशील आणि गुप्त बातमीदाराने सांगितलेल्या माहितीच्या आधारे विक्रमने सद्दामचा खून केल्याचं स्पष्ट झालं. त्यानुसार पोलिसांनी शोध मोहीम राबवून आरोपीला रविवारी गुजरवाडी भागातून ताब्यात घेतलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.